महाराष्ट्रामध्ये जे हरियाणामध्ये घडत होतं ते आता महाराष्ट्रामध्ये घडायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. माऊली सूत हा 18 वर्षाचा धनगर समाजाचा विद्यार्थी आहे, कॉलेजमध्ये जात होता आणि त्याच गावामध्ये रोहिणी नावाच्या असणाऱ्या एका मुलीबरोबर त्याचे संबंध होते. त्या संबंध जुळणार नाहीत असं या माऊली सूतच्या आईने आणि वडिलाने त्या मुलीच्या असणाऱ्या आईवडिलांना सांगण्यात आलं. रोहिणी ह्या असणाऱ्या मराठा समाजाच्या आहेत. त्याच दिवशी माऊली सूतला चिठ्ठी पाठवून घरी बोलवण्यात आलं आणि चिठ्ठी बोलून आल्यानंतर त्याला असणारा बेदम मारण्यात आलं. जेवढी हाडं असतील तेवढी सगळी हाडं त्याची असताना फ्रॅक्चर्ड करण्यात आली. तो जागीच त्या ठिकाणी असताना बेशुद्ध झाला. दोन पोलीस जे आहेत ते जागी आले, परंतु त्या पोलिसाने त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले नाहीत, तर नातेवाईकच त्याला असताना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत अशी असणारी परिस्थिती आहे. 2 दिवस तो सेमी कॉन्शियसनेसमध्ये होता आणि 2 दिवसानंतर तो असताना अनकॉन्शियस झाला आणि 9 जानेवारीला तो वारला अशी असणारी परिस्थिती आहे. मारहाणीमध्ये वारला अशी असणारी परिस्थिती आहे. बीडच्या बॅकग्राऊंडवरती हे प्रकरण ज्यावेळेस बघितलं जाते त्यावेळेस धनगर वर्सेस मराठा अशीच लातूरमध्ये अंतर्गतरित्याने मांडणी केला जाते अशी असणारी परिस्थिती आहे.
जो सिरियसनेस असणारा शासनाने घेतला पाहिजे होता, जो सिरियसनेस पोलिसांनी ह्या प्रकरणाचं घेतलं पाहिजे होतं, दुर्दैवाने पोलिसांनी याचं सिरियसनेस त्या ठिकाणी घेतलं नाही. आणि म्हणून जी बीडमधली परिस्थिती आहे, वंजारी वर्सेस मराठा असं झालेलं आहे, ते आता लातूरमध्ये मराठा वर्सेस धनगर असं व्हायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. लातूरला मी असताना भेट दिलेली आहे. वातावरण शांतता राहील ह्या दृष्टिकोनातून आम्ही असणारा प्रयत्न त्या ठिकाणी केलेले आहेत. पोलिसांनी जी चौकशी केलेली आहे त्या चौकशीमधल्या असणाऱ्या काही उणिवा आहेत त्या आम्ही इन्स्पेक्टर जे आहेत, इन्क्वायरी इन्स्पेक्टर जे आहेत त्यांना दाखवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत या आरोपींना तुम्ही कुठे पकडले याचं नमूद करण्यात आलेलं नाही. दुसरं, हा जो माऊली सूत आहे त्याला नातेवाईक हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, 2 दिवस पोलीस त्या ठिकाणी त्याला बघायलाही आले नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. FIR नोंदल्यानंतरही त्याचे असणारे कपडे जे आहेत ते हॉस्पिटलच्या स्टाफने कुठे ठेवलेत, कसे ठेवलेत याची असणारी चौकशी मी जाईपर्यंत त्या ठिकाणी झाली नव्हती आणि म्हणून पोलिसांना आम्ही ते त्या ठिकाणी दाखवलं होतं. त्याच्यानंतर सायंकाळी 9 वाजता जे बोलवण्यात आलं होतं त्यावेळेस या माऊलीला चिठ्ठी आली होती की तुम्ही असताना 9 वाजता येऊन भेटा. तेव्हा ही चिठ्ठीसुद्धा कॉन्फिस्केट करण्यात आलेली नाही आहे, तिची फक्त असताना झेरॉक्स त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तेव्हा पोलिसांना आम्ही सांगण्यात आले की ओरिजिनल त्याची असताना घ्या आणि ओरिजिनल घेऊन त्याची फिंगरप्रिंट एक्सपर्ट जे आहे त्या फिंगरप्रिंट एक्सपर्टला त्या ठिकाणी असताना रिफर करा, कारण का जेणेकरून ही चिठ्ठी कोणी लिहिलेली आहे, त्या मुलीने रोहिणीने लिहिलेली आहे की तिच्या वतीने कोणी लिहिलेले आहे याचा असताना चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. माऊली सूतचा असणारा जो मोबाईल आहे तो मोबाईल जप्त केला पाहिजे होता, कारण का तो मोबाईल असताना त्याला ज्या ठिकाणी मारण्यात आलं त्या ठिकाणी आणि मारणाऱ्यांनी त्याचा असणारा मोबाईल काढून घेतलेला आहे, तो जप्त केला नव्हता असं आमचं लक्षात त्या ठिकाणी आलेलं आहे. त्याच्याचबरोबर त्याला मारत असताना गाव जमलं होतं हे बरोबर आहे, पण कोणीतरी I witness आहे का याचाही शोध शासनाने त्या ठिकाणी केला नाही. ज्याच्याने त्याला मारण्यात आलेलं आहे, म्हणजे मोटरसायकलचं जे ॲब्झॉर्बर आहे किंवा रॉड आहे किंवा त्याचं सायलेन्सर पाईप आहे, तो काढून त्याच्यातून ज्याला असताना मारण्यात आलेला आहे तेही कॉन्फिस्केट केलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्याचबरोबर जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांचं जे स्टेटमेंट घेण्यात आलं पाहिजे होतं की नेचर ऑफ इंजरी कशी आहे याचंही त्या ठिकाणी झालेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि सगळ्यात दुर्दैव म्हणजे तो अनकॉन्शियस स्थितीमध्ये असताना त्याला डिस्चार्ज दिलेला आहे अशी असणारी परिस्थिती आहे. घरातल्यानी स्वतःची असणारी 5 एकर जमीन त्या ठिकाणी विकलेली आहे आणि ती 5 एकर विकून त्याला दुरुस्त करण्याचा म्हणजे मेडिकल अटेन्शन देण्याचा असणारा प्रयत्न केला. त्याला शेवटच्या याच्यापर्यंत नर्स त्या ठिकाणी देखरेख करायला असणारा होती, ती नर्सचं सुद्धा असणारं स्टेटमेंट अजून त्या ठिकाणी घेण्यात आलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथल्या सर्व राजकीय पक्षांना असताना विनंती करणार आहे की ज्या पद्धतीने त्याला मारण्यात आलं आहे, घरी बोलवलेलं आहे आणि नंतर त्याला मारण्यात आलेलं आहे, हे ज्याला आपण असताना म्हणतो की एका प्रकारचं असणारं एक ऑनर किलिंग आहे. स्वतःच्या जातीचं वर्चस्व या भावनेतून त्याला असणारं जे मारण्यात आलेलं आहे ते मी असताना मानतो त्या ठिकाणी सिरियसनेस आहे. याला कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याने म्हणा किंवा तिथल्या असणारे BJPचे आमदार आहेत, राष्ट्रवादीचे आमदार आहेत, काँग्रेसचे आमदार आहेत, ह्या कोणीही त्यांच्या कुटुंबाला त्या ठिकाणी असणारा भेट दिलेली नाही. मी माननीय मुख्यमंत्री यांना असणारा विनंती करतोय की महाराष्ट्रामध्ये असणारं अशा पद्धतीचं ऑनर किलिंग व्हायला सुरुवात झालं तर महाराष्ट्र आणि हरियाणा याच्यामधला काहीच फरक राहत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून कुठल्या तरी मंत्र्यांना, पालकमंत्री असेल किंवा इतर कोणी मंत्री असेल, त्यांना त्या गावाला जाऊन त्या माऊली सूत ह्याच्या कुटुंबियांना भेट देऊन शासनाने त्यांना असणारा मदत त्या ठिकाणी करण्यात यावी. दुसरं ह्या सगळ्यात ह्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की ऑनर किलिंग ज्या ठिकाणी असणारं होतं त्या ठिकाणी शासनाने कुठल्याही पद्धतीचं धोरण आखलेलं नाही अशी परिस्थिती आहे. तेव्हा शासनाला आम्ही असणारा विनंती करतो की जी SC STच्या संदर्भातला असणारा अत्याचाराच्या संदर्भातलं किंवा त्यांचा असणारा खून करण्यात आल्याच्या संदर्भातला जो GR काढण्यात आलेला आहे तो GR जशाचा तसा ह्या ऑनर किलिंग जे आहे त्या ऑनर किलिंगला सुद्धा त्यांनी लावण्यात यावा. अन्यथा कुटुंब जे आहेत ते फायनान्शियल बर्डनमध्ये त्या ठिकाणी अडकत जातील आणि पुन्हा खातं पितं एक कुटुंब पुन्हा दारिद्र्य रेषेकडे आपण ओढतोय अशी असणारी परिस्थिती त्या ठिकाणी होणार आहे. तेव्हा महाराष्ट्रातल्या जनतेचा मी असं आवाहन करतोय की प्रेमातून जे असणारा खुनाचा प्रकार असणारा होतोय तो आपण थांबवण्यासाठी पावलं उचलली पाहिजेत. पक्षाच्या वतीने जी मदत आहे ती पूर्ण मदत आम्ही त्यांना असणारं त्या ठिकाणी देतोय, पण शासन ह्या सूत यांच्या पाठीमागे आहे हा संदेश तिथे गेला पाहिजे. आणि म्हणून म्हटलं की मंत्री म्हणा किंवा मुख्यमंत्री म्हणा कोणीतरी जाऊन त्या ठिकाणी भेट देणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आपण आता विचार.
अद्यापर्यंत मुख्यमंत्री असतील किंवा मग इतर तिकडचे स्थानिक नेते असतील त्यांनी याबाबतची दखल घेतलेली नाही. सातत्याने अशा प्रकारची प्रकरणं महाराष्ट्रात वाढताना दिसतात. बीडचं जसं तुम्ही उदाहरण सांगितलं तसे अजून इतरही उदाहरणं आहेत, मात्र याबाबत शासन लक्ष घालत नाही का शासनच फूस असं घालते किंवा स्थानिक नेत्यांकडे अशी फूस घातली जाते त्याच्यामुळे अशी प्रकरणं दाबली जातात.
मी असं म्हणेन त्याच्यामध्ये की ह्याच्यामध्ये आमदार जे आहेत त्या मतदारसंघातले आमदारसुद्धा त्या कुटुंबाला भेटायला गेले नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. ॲडमिनिस्ट्रेशनवरती दबाव आहे हा सरळ सरळ मला त्या ठिकाणी असणारा दिसला. कारण जी काही लॅक्युना आहेत ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्या लॅक्युना असणाऱ्या पोलिसांवरती कारवाई जी झाली पाहिजे होती ती कारवाई अजिबात त्या ठिकाणी दिसत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे एकंदरीत या प्रकरणाला ज्याला मी म्हणतो बीड असेल किंवा लातूर असेल किंवा परभणीचा असेल, ज्या गांभीर्याने सरकारने घेतलं पाहिजे ते गांभीर्य इथे नाही असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे.
अजून एक या प्रकरणामध्ये त्या मुलीचे जे कुटुंब आहे ते सातत्याने त्या मुलाला धमकी देत होतं, वेळोवेळी त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न करत होतं.
ज्या प्रकारे
या संदर्भीच्या तक्रारी पण त्या स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आलं होतं, मात्र याबाबत कुठली तसदी या त्या पोलिसांनी घेतली नाही, त्यामुळे एवढं मोठं प्रकरण घडलं.
त्यांचे वादावादी होत्या का, तर मी असं म्हणेन त्याच्यामध्ये रोहिणी ही जी मुलगी आहे तिनेच माऊली सूत ह्याच्याबरोबर आपलं लग्न झालं पाहिजे हा आग्रह होता. मुलाच्या आईवडिलांनी हे सांगितलं की आपल्याला हे असताना शक्य नाही आहे, आम्हाला ते असताना झेपणार नाही. सकाळी जाऊन सांगून आलेले आहेत आणि संध्याकाळी ही घटना घडली. त्याच्यामुळे मी असताना म्हणतोय की ही ऑनर किलिंग आहे. जे मुलाच्या आईवडिलांकडून तिथे प्रयत्न चाललेले आहेत, परंतु त्याला बोलून नंतर मग मारण्यात आलेला अशी असणारी परिस्थिती आहे.
सर, या आपण जर पाहिलं तर बीडची प्रकरणं असतील, त्यात स्थानिक आमदार असतील किंवा मंत्री असतील, एका सत्ताधारी पक्षातलेच आमदार असतील, हे थेट बोलताना पाहायला मिळतात. पण ज्यावेळेस अशा ऑनर किलिंग सारख्या घटना किंवा जिथे राजकीय फायदा होत नाही त्या ठिकाणी नेते बोलत नाही असं तुम्हाला वाटतं का?
नेते बोलतच नाही आहेत. जे राष्ट्रवादीचं कुठलं म्हणजे दोन्ही राष्ट्रवादीचं स्टेटमेंट नाही, काँग्रेस पक्षाचंही स्टेटमेंट नाही, एकनाथ शिंदे शिवसेनेचंही स्टेटमेंट नाही, उद्धव ठाकरे यांचंही स्टेटमेंट नाही किंवा त्यांचे कार्यकर्तेही तिथे त्या कुटुंबाला भेटायला गेले नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे.
बीडची घटना असो, परभणीची असो किंवा ऑनर किलिंगच्या या घटना असो, एकंदरीतच गृह मंत्रालयाच्या सक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. तुमचं मत काय? विरोधक गृहमंत्र्यांना घेरात पकडतायत, कारण मुख्यमंत्री तेच आहेत, गृहमंत्री देखील तेच आहेत.
मी असं म्हणेन की गृह मंत्रालय जे आहे किंवा पोलीस खातं मी असं म्हणेन किंवा ॲडमिनिस्ट्रेशन असं मी म्हणेन, हळूहळू एकमेकाच्या द्वेषेकडे जातीचा आधार धरून द्वेषेची भावना जी आहे ती वाढायला लागली एकंदरीत मला त्या ठिकाणी दिसते.
म्हणजे
प्रत्यक्षात अप्रत्यक्षात मला वाटतं ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये बीड असेल, परभणी असेल आणि लातूर असेल, आता हे शिरताना दिसते हे मी असं नमूद करू शकतो.
आणि हे सगळ्यात वाईट आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. अनेक घटना झालेल्या आहेत, ते भेट झालेले, रिप्रेझेंटेशन झालेलं आहे, सगळं झालेलं आहे, परंतु तुम्ही ह्या प्रकरणात का आलात असा प्रश्न मला आतापर्यंत कोणी केला नाही. पण आता हळूच हा प्रश्न, काय गरज आहे आंबेडकरांना जाण्याची, हा आता विचारला जातो.
हे विचारणारे नेते कोण आहेत? कारण की परभणीत पण तुम्हीच एकटे पुढे गेले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात बीडचं प्रकरण सतत बीडच्या प्रकरणात बोललं जातं, अधिवेशनात बोललं जातं, पण परभणीत जेव्हा सूर्यवंशीची हत्या झाली होती त्यावेळेस कोणीच बोललं नाही, मदत जाहीर झाली, त्याच्यानंतर बोलणंच झालं नाही. त्यामुळे तिथल्या पोलिसांवरही अद्याप कारवाई केली गेली नाही.
हो, ते म्हणूनच मी म्हणालो आहे की ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये हळूहळू जे विष नव्हतं जातीयतेचं ते हळूहळू पसरायला लागले आणि हे दुर्दैव आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये तरी ही भावना येता कामा नये याची दक्षता मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे असं मला वाटतंय.
पण याच्यासाठी काही राजकीय दबाव कारणीभूत आहे की सिस्टीममध्ये सुद्धा, जसं तुम्ही म्हणताय की शासनात काम करणाऱ्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये सुद्धा अशा प्रकारची द्वेषभावना वाढीस लागली आहे किंवा ती सपोर्ट करते द्वेषभाव वाढीसाठी?
तुम्ही आता सर बाहेरचं वातावरणसुद्धा आपण असं त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. बाहेरचं वातावरणसुद्धा अँटी असंच पसरवलं जाते आणि तो अँटीझम जो आहे तो मग कुठेही तुम्ही त्या ठिकाणी जोडल्या जाऊ शकतो. तो आता असणारा वंजारी मराठा काहीच होण्याची गरज नव्हती त्याच्यामध्ये, पण तो ती ती तिथे औरंगाबादमध्ये, सॉरी, बीड जिल्ह्यामध्ये झाली. म्हणजे आता दुर्दैव मी असं म्हणेन की बीड जिल्ह्यातल्या गाडी मालक जे आहेत ते बाहेरच्या जिल्ह्यामध्ये गेले की ती गाडी हमखास बाजूला काढून पूर्णपणे चेक केल्या जाते. आता ही जी सिस्टम कोणीतरी सांगितल्याशिवाय नाही.
पर्टिक्युलर समाजाला टार्गेट करण्याचा
नाही नाही, आता ती गाडी बाहेर जेव्हा जाते ती कुठल्या समाजाची आहे ही तुम्हाला माहीत नाही. इन जनरल बीडचा नंबर दिसला 23, ती परभणीत दिसो, औरंगाबादमध्ये दिसो, पुण्यामध्ये दिसो, मुंबईमध्ये सुद्धा दिसो, बाजूला घेऊन तिला चेक.
बीड या स्तरावर बदनाम होत आहे.
बीड या स्तरावरती आता बदनाम झालेलाच आहे की ह्या बाजूचा असेल किंवा त्या बाजूचा असेल, हत्यार घेऊनच फिरतोय म्हणून गाडी चेकिंग चाललेली आहे. तर ही जी अनडिक्लेअर्ड कोमिंग ऑपरेशन मी असं म्हणेन, आणि पोलिसाला जे कोमिंग ऑपरेशन करण्याचे ज्या ज्या कोमिंग ऑपरेशन पोलिसाला करण्याचा अधिकार नाही.
आणि त्या पोलिसांना ज्यावेळेस पाठीमागे घातल्या जात आहे, त्यातून असणारं हे सगळं वाढत चाललं आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. ॲडमिनिस्ट्रेशनमधलं कणखरपणे निर्णय घेण्याचे डिसिजन्स अप्रिय असतील तरी ते घेतले पाहिजेत. आता ज्यांनी कोणी असणारं मी कोमिंग ऑपरेशनचे निर्णय तुम्ही त्याला विचारा की का काय गरज होती तुला कोमिंग ऑपरेशनची आणि कोणी ते आदेश दिले.
सर खरं
पण आता असणारा ते बीडमध्ये चालले, परभणीमध्ये चालले आणि ह्या दोन जिल्ह्याच्या गाड्या बाहेर दिसल्या की त्यांचे सर्च चाललेलं आहे.
पण या सर्वांवरती कारवाई करताना सरकारची पण एक इच्छाशक्ती असावी लागते, पण सरकारचीच इच्छाशक्ती नसल्या कारणाने जे अधिकारी आहेत ते काम करत नाही आणि त्यामुळे असं सगळं वातावरण होते. कारण फक्त बीड किंवा परभणी किंवा असं हेच नाही तर पूर्ण राज्यभरामध्ये अशा प्रकारचे चित्र दिसते की अशा छोट्या छोट्या घटना घडतायत, मात्र छोट्या घटनाच नंतर पुढे जाऊन त्या मोठ्या होतात.
आपण म्हणाल ते बरोबर आहे की वातावरण फारच गंभीर आहे, अशी परिस्थिती आहे आणि कुठल्या प्रश्नावरती कधी स्फोट होईल, कुठे होईल हे सांगता येणार नाही, अशी स्फोटक परिस्थिती आहे.
सर खरं तर हाच प्रश्न आहे की आता कालच एक बीड जिल्ह्याचं पुन्हा एकदा एक CCTV समोर आलं, चहाच्या टपरीवरचं, त्याच्या बाजूच्या दुकानात जाऊन वाल्मिक कराड यांनी खंडणीचा प्रयत्न केला. त्या संपूर्ण 4 आरोपींसोबत जे PSI होते ते सुद्धा त्या व्हिडिओमध्ये पाहिले जातात. त्या PSI ना फक्त सस्पेंड केले, थेट नोकरीवरून काढून देण्यात आले नाही. पोलीस खंडणीच्या गुन्ह्यात त्या गुन्हेगारांसोबत पाहायला मिळतात आपल्याला महाराष्ट्रात. ही कितपर्यंत गृहमंत्र्याचं फेल्युअर वाटतंय तुम्हाला?
तुम्हाला जर हे पिक्चर बघायचं असेल तर मला वाटतं तुम्ही आता एक्सप्रेस हायवेवरती गेलात तर ट्रॅफिक पोलीस हा असणारा फार मोठा उदाहरण आहे. त्याला गाडी चेक करण्याचा पहिल्यांदा कायद्याने त्याला अधिकार नाही, पण एंट्री पॉईंटवरती आणि एक्झिट पॉईंटवरती हे ट्रॅफिक पोलीस बसलेले असतात. तुमच्याकडे लायसन्स नाही, तुमच्याकडे अमुक नाही, तुमच्याकडे हे नाही, तुमच्याकडे ते नाही, तुमच्याकडे ते नाही, असं जे आहे हे करून 2-2 3-3 हजार फाईन लावून आत्ताचं मी असं म्हणेन जेवढ्या चौक्या आहेत ट्रॅफिक पोलीसवाल्यांच्या त्यांना टार्गेट्स दिलेले आहेत की महिन्याचे 2000 गाड्या तुम्ही पकडल्या पाहिजेत. आता समजा 2000 जर पॉईंट्स असतील तर 2000 मल्टिप्लाइड बाय 2000 किती झाले? एवढ्या गाड्या महिन्याभरामध्ये त्यांना पकडायच्याच आहेत.
नाही, हे टार्गेट कुणाकडनं दिलं जातं?
परभणीचा एक विषय तुम्ही म्हणाला होता सर,
होम मिनिस्टर
हे होम मिनिस्ट्रीकडून दिलेलं टार्गेट आहे, माझा आरोप आहे हा.
काय ट्रॅफिक?
देवेंद्र फडणवीसांवर आरोप.
आता कोणी असेल ट्रॅफिक मला माहीत नाही आहे.
नाही, पण
ट्रॅफिक डिपार्टमेंटने दिलेला असणारा हे ट्रॅफिक डिपार्टमेंटने दिलेला हा टार्गेट आहे, हा माझा आरोप आहे.
पण सर, गेल्या सरकारमध्ये सुद्धा असा आरोप झाला होता की 100 कोटींचं टार्गेट देण्यात आलंय आणि अनिल देशमुखांच्या बाबतीत ते आरोप झाले, नंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि नंतर त्याची चौकशी, सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे.
पोलिसांना दिला.
आणि ती केस दाबण्यात आली पुन्हा.
मग तशाच पद्धतीचं टार्गेट हे आहे आणि किती कोटींचं?
तसे हे माझ्या अंदाजानं त्या म्हणजे ते व्यक्तिगत स्वरूपाचं टार्गेट होतं. हे टार्गेट जे आहे ते फाईन टार्गेट आहे. यंत्रणेला तुम्ही 2000 महिन्याभरामध्ये एका चौकीने 2000 गाड्यांना तुम्ही फाईन लावलाच पाहिजे आणि सरकारच्या तिजोरीमध्ये भरला पाहिजे. म्हणजे हा करप्शनचा भाग नाही, हा लोकांना नडवण्याचा भाग आहे.
पण ह्याच्यातून फायदा कोण घेत आहे, सिस्टीम की व्यक्ती?
सिस्टम, शासन. गंगाजली नसेल तर तुम्ही टेंडर काढणार कुठून?
म्हणजे लाडक्या बहिणींचे पैसे अशा पद्धतीने वसूल केले जात आहेत.
आता कुठल्याही पद्धतीने
नाही, पण सर, याच्यात पुन्हा तेच आहे की पोलीस खंडणीच्या आरोपीमध्ये सोबत फिरतात ते म्हणजे ते कसं बघ?
ते फार मोठ्या प्रमाणाचं आहे या याच्यामध्ये. मला आता मध्यंतरी मीरा बोरवणकर यांचं असणारं एक आर्टिकलसुद्धा होतं की त्यांचं असणारं पुस्तकसुद्धा आहे. दुर्दैवाने असणारे त्या पुस्तकामधलं मी मिसिंग असं म्हणेन की त्यांनी तो फोटो टाकला पाहिजे होता की दाऊदच्या पार्टीमध्ये मंत्री कोण होते, आमदार कोण होते, मुख्यमंत्री कोण होते, त्यांनी तो फोटो टाकला असता तर फार बरं झालं असतं असं मला वाटते. आणि तो व्हायरल होता, ते काही नवीन नव्हता. त्यावेळेस एका कुठल्या तरी वार्ता म्हणजे डेली न्यूजपेपरमध्ये तो फोटो येऊन गेला होता.
सर, परभणीमध्ये त्या तरुणाची जी कस्टडीमध्ये मृत्यू झाला होता, तर आता असंच माहिती समोर येते की मणका त्याचा मोडल्यामुळे पोलिसांचा मार दिला होता, पोलीस त्यांचा मणका मोडला आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्याचं आधी कारण वेगळं सांगण्यात आलं.
ते मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये जे स्टेटमेंट केलं ते फॅक्च्युअल स्टेटमेंट नव्हतं, वेळ मारून घेऊन जाण्याचं असणारं स्टेटमेंट होतं. आणि आत्ता ज्यावेळेस आम्ही असणारं क्लिनिकल फॉरेन्सिक औरंगाबादमध्ये करून घेतलं, त्याच्यामध्ये एक दिसण्यात आलं की त्याचा मणका जो आहे तो मोडण्यात आला आणि त्या मणक्यामुळे त्यांचा असणारा डेथ झालेला आहे. त्याच्यामुळे असणारा पोलीस जबाबदार आहेत या सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येला. आणि दुसरं असं म्हणेन की हे काही क्रिमिनल नाही आहेत.
त्याची पास्ट हिस्ट्रीमध्ये एकही केस त्याच्यावरती नाही आहे. तो आंदोलन करता आहे आणि तुम्ही आंदोलनकर्त्यांना मारताय असं ज्यावेळेस होतं आहे त्यावेळेस हे मला वाटतं इनडायरेक्टली ऑर्डर्स कोणाकडून तरी आले असले पाहिजेत की मोर्चे निघाले, आंदोलन झाले, झोडा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जा, अजून झोडा मारा, हे कोणीतरी आदेश दिलेले आहेत. चांगलं आहे की इथे असणारा जज नेमण्यात आलेले आहेत. आम्ही त्या इन्क्वायरीच्या माध्यमातून हे आदेश कोणी दिले, काय दिले काढण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी करू.
सर, बदलापूर प्रकरणात सेम असं झालेलं आहे. ज्यावेळेस त्या अक्षयचा एन्काउंटर करण्यात आला होता, कोर्टाने सांगितले की हे चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे आणि संबंधित पोलिसावर कारवाई देखील निर्देश देण्याचे कोर्टाने दिले. कसं बघताय एकंदरीत या सर्व प्रकरणामध्ये कुठेतरी गृह खातं जे आहे ते?
की पोलिसाला मी असं म्हणेन की ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे, पॉलिटिकल ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे हे एक्झिक्युटिव्हला आता वापरायला लागलेलं आहे. दुर्दैवाने मी असं म्हणेन की जी काही भारतीय घटना आहे त्या भारतीय घटनेने एक्झिक्युटिव्हला पूर्णपणे अभय दिलेला आहे. तो अभय म्हणजे इन्क्वायरीशिवाय त्याला काढता येणार नाही आणि इन्क्वायरीमध्ये सुद्धा दोन महत्त्वाच्या बाबी त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेल्या आहे, तीन केल्यात आलेल्या आहे. एक तर तुम्ही देशाच्या विरोधात, दुसरं असणारं जे आहे तुमच्यावरती गंभीर आरोप आहेत, वसुली करणं किंवा अमुक याच्यामध्ये करणं, किरकोळ याच्यासाठी तुम्हाला असणारं डिसमिस हे करता येणार नाही आणि म्हणून अनेक केसेस ज्यावेळी डिसमिस होतात कोर्ट त्यांना रिस्टोअर करता अशी परिस्थिती आहे. म्हणजे हे अभय असताना सुद्धा ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे ते पॉलिटिकल बॉसेसचं का ऐकते, इलिगल आदेश पॉलिटिकलच्या का ऐकतात, हा मला वाटतं मोठा प्रश्न आहे आणि तो एक्झिक्युटिव्हलाच इथे असताना उत्तर द्यावं लागेल.
सर, आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे की आता जातीचं राजकारणावर आपण बोलतोय, त्याच्यानंतर धर्माचं राजकारण या महाराष्ट्रात आणि देशात होते. आता एक नवीन म्हटलं जात आहे बांगलादेशी घुसखोर, त्याच्यात आता पर्टिक्युलरली अकोला जिल्ह्याची आकडेवारी समोर देण्यात आलेली आहे आणि एका पर्टिक्युलर नेत्याने या बांगलादेशींना बनावट कागदपत्रे बनवण्यासाठी मदत केल्याचं म्हटलं जात आहे भाजपच्या नेत्यातून. हे नेमकं काय वातावरण आहे?
सरकार भाजपचं आहे, त्यांनी त्या नेत्याला पकडावं, त्या लोकांना शोधून अरेस्ट करावं. गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी माझं म्हणणं असं आहे की मी अनेक वर्ष असं म्हणतोय त्याच्यामध्ये की हा जो इमिग्रंट आहे या इमिग्रंटच्या संदर्भातली तुमची आज पॉलिसी काही आहे. काँग्रेसने त्यावेळेस ले डाऊन करण्यास नाकारलं, भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, भारतीय जनता पक्षसुद्धा इमिग्रेशनची पॉलिसी ले डाऊन करायला तयार नाही आणि त्यातून असणारे हे प्रश्न उद्भवत आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय.
तर तुम्हाला वाटतंय का बांगलादेशी घुसखोरी केली जाते आणि त्याचे बनावट कागदपत्रे आणि कशा प्रकारे हा वलय तयार केला जातो?
मी 71च्या काही ट्रेनिंग कॅम्पचा साक्षीदार असल्यामुळे आणि तिथे जे मदत कार्य चालले होते त्या मदत कार्याचा सुद्धा एक व्हॉलेंटियर असल्यामुळे जेवढे काही बांगलादेशी त्यावेळेस आले होते त्याच्यातले 90% मी असं म्हणेन परत गेले. 10% भारतामध्ये राहिले का, तर निश्चितपणे ते राहिले अशी असणारी परिस्थिती आहे. आत्ताच्या ह्याच्यामध्ये घुसखोरी ज्या प्रमाणात सांगितल्या जाते त्या प्रमाणात होते का असं जर मला कोणी विचारलं तर मी म्हणेन आत्ताच्या ह्याच्यामध्ये नाही. शेख हसीनाला काढण्याच्या अगोदरची परिस्थिती मी आपल्याला असताना त्या ठिकाणी सांगतोय, कारण का बांगलादेश ही असणारी बूमिंग इकॉनॉमी होती आणि अनएम्प्लॉयमेंट रेशो हा जो होता मायग्रेशनचा एक सगळ्यात मोठा भाग होता तो तिथला असताना कमी होता अशी एक परिस्थिती होती. हां, बॉर्डर च्या ह्याच्यावरती स्मगलिंग होतं का, तर माझा अनुभव मी सांगतो की तुम्ही बॉर्डर क्रॉस आरामात करू शकता अशी परिस्थिती आहे. Thank you.